जेव्हा आपला आधार नंबर बँकेशी कनेक्ट असतो तेव्हाच आपल्याला कोणत्या तरी योजनेचे पैसे आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होतात. आपला आधार नंबर हे बँकेत कनेक्ट आहे ते कसं बघायचं, तर आपण आपल्या मोबाईलमध्ये बघू शकतो. खूप सोपं आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्हाला सर्व प्रोसिजर इथं दाखवणार आहे. इन कनेक्ट आणि कनेक्ट ॲक्टिव्ह कसं असतं आपला आधार नंबर ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे आपल्याला वेबसाईटला जायचं आहे, म्हणजे गुगलला जायचं आहे. गुगलला तुम्ही आधार सीडिंग देखील टाईप करू शकता आणि उदय डॉट कॉम देखील टाईप करू शकता. ते टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर अशी प्रिंट येईल. अशी प्रिंट आल्यानंतर त्यामध्ये लॉगिंग इथे आपण क्लिक करायचं आहे. लॉगिंगवर क्लिक केल्यानंतर जो आपला आधार नंबर असतो तो आपल्या इथं टाईप करायचा आहे आणि आपला जो कॅप्स असतो तो सेम आपल्याला टाईप करायचा आहे. हा जो कॅप्स असतो तो स्मॉल लिपीमध्ये असतो, तर आपण जेव्हा नंबर टाकतो आणि जेव्हा आपण स्मॉल लिपीमध्ये लेटर टाकतो ते लक्षात ठेवायचं आहे. ते चुकलं की आपला कॅप्स देखील चुकतो. तो नंबर आपला आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपल्या नंबरवरती ओ टी पी येतो. जर तुम्ही कोणाचंही चेक करत असाल तर त्यामध्ये त्या नंबरवरती मोबाईल नंबरवरती ओ टी पी जातो आणि तो ओ टी पी आपल्याला तिथं टाईप करायचा आहे. तुम्ही तो नंबर जो ओ टी पी असतो तो तुम्ही कॉपी करून तिथं टाईप करू शकता. आणि जर तुमचा तो कॅप चुकला असेल तर परत लॉग इन करायचं, परत आधार नंबर टाकायचा आहे. सर्व टाकल्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला असं प्रिंट येईल आणि त्या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटस या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि नंतर आपल्याला चेक करायचं आहे. जर तुमचं आधार नंबर कोणत्याही बँकेत कनेक्ट नसेल तर अशा पद्धतीने इन कनेक्ट येईल. कोणत्याही बँकेचं असेल तिथं नाव येते आणि जर तुमचं कनेक्ट असेल तर अशा पद्धतीने ॲक्टिव्ह असं येईल आणि ते कनेक्ट असेल तर हे इंडियन पोस्टला कनेक्ट आहे. मला असं वाटतं तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन करून आपलं आधार कार्ड ॲक्टिव्ह करू शकता. व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.